55 किलो नंतर मुलींच्या 2 फायनल होतील आणि त्याच्यानंतर 65ची फायनल होईल शेवटला, लक्षात ठेवा. 65ची तिसऱ्या नंबरची आणि फायनलची कुस्ती मुलींच्या 2 कुस्त्या झाल्याच्या नंतर होईल, नोंद घ्या. 35 किलो शौर्या यादव, शौर्या लाल कास्टमध्ये तयार व्हायचंय शौर्या बेटा, ही कुस्ती संपल्याबरोबर. आणि अनन्या थिटे शेल पिंपळगाव निळ्या कास्टमध्ये तयार व्हायचंय. त्यानंतर 45 किलो मुली श्रेया दिवेकर लाल कास्टोम विरुद्ध आराध्या मुंगसे निळा कास्टोम आणि फायनल ज्ञानदा कदम आळंदी लाल कास्टोम विरुद्ध सई मेदगे केळगाव निळा कास्टोम तयार व्हायचं महिला पहलवान.
मुलींची 35 मध्ये डायरेक्ट फायनल आहे ना? तिसरा नंबर लिहून टाका, शर्वरी डांगले.
35 किलो मध्ये शर्वरी डांगले कुरकुंडीची महिला पहलवान, तिसऱ्या नंबरची मानकरी आहे शर्वरी. शबास. 55 किलोचा बक्षीस वितरण समारंभ उपाध्यक्ष पैलवान अक्षय जगनाडे, कार्याध्यक्ष पैलवान अक्षय करपे आणि सचिव पैलवान आदर्श गुंड, तिघही खेड तालुक्यातले ओपनचे पैलवान. हा, त्यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होईल. ए थांबा थांबा, ए मध्ये अरुण अरुण अरुण, हा हा रेस्ट आहे ना, हा रेस्ट आहे, मग ठीक. त्याला बघा लागलंय का? हा.
सुंदर ढाक पुन्हा एकदा. 35 किलो मुली फायनल, 14 वर्षाखालील चालू असलेली कुस्ती 55 किलोची फायनलची कुस्ती चालू आहे. 55 किलो 17 वर्षाखालील प्रथम क्रमांकाला 5000 रुपये आणि द्वितीय क्रमांकाला 3000 अशी एकूण 8000 रुपये इनामाची कुस्ती चालू आहे. 7-3 असा गुणफलक चालू आहे. लोकांडाव करण्याचा प्रयत्न आहे कांबळे पैलवानचा. हो, पुन्हा एकदा काकेत नादवाला सुंदर ढाक लावण्याचा प्रयत्न होता कौशल मोरेचा. एक कुरुळेला सराव करणारा खेड केसरी पैलवान दीपक डोंगरेंचा पट्टा, तर दुसरा कुरुळेला सराव करणारा गणेश कांबळे वस्तादांचा पट्टा. शबास, गतिमानता आली एवढी चांगली.